ही माझी खाण माफियाशी झालेल्या युद्धाची कहाणी आहे. खाण कामगारांचं आरोग्य यावरचा रिसर्च पेपर, शोध निबंध त्यांनी मला दिला, जो मी एका दिवशीचं माझं सर्व काम संपवून शांतपणे घरी गेल्यावर तो नीट वाचला, अंडरलाईन केले आणि वाक्या वाक्याला मला अतिशय दुःखद धक्के बसत होते. आपल्या देशाची एक फार मोठी समस्या ही आहे की सद्भावनेने केलेल्या अनेक गोष्टी कागदावरच राहतात, त्या प्रत्यक्षात येत तरी नाहीत, किंवा त्यापेक्षा विकृत गोष्ट म्हणजे त्या मूळच्या त्या हेतू आणि शब्दांपेक्षा काहीतरी तिसरंच विचित्रच होऊन येतात. नुसतं शोधनिबंधात नाही किंवा नुसतं ऑफिसमध्ये बसून माझ्या खाणींशी संबंधित ब्रँचनी मला माहिती दिलीशी नाही, आता एकदा जाऊन प्रत्यक्ष जमिनीवर जाऊन मला खाणींची स्थिती पाहायची आणि ही मी अचानक भेट दिली, काहीही कोणालाही भोवती आधी कळू नाही दिलं. जिल्ह्यामध्ये 270 पेक्षा अधिक खाणी प्रत्यक्ष चालू आहेत, पण यातल्या फक्त 120 अधिकृत आहेत. आम्हाला असं दिसून आलं की अधिकृत परवानगी घेतलेल्या सुद्धा 120 खाणींपैकी फक्त 23 खाणी अधिकृतपणे रॉयल्टी भरत होत्या. आता मी मुदत देतोय, ज्या 270 त्यातले 150 बेकायदेशीर आहेत, मुदत देतोय 30 दिवसांची. 30 दिवसात एकही खाण मालक पुढे आला नाही, एकही, शून्य शून्य. ही माझी खाण माफियाशी झालेल्या युद्धाची कहाणी आहे. पुण्याचा अतिरिक्त जिल्हाधिकारी म्हणून काम करताना जिल्ह्यातल्या खाणी कायद्यानुसार त्या कलेक्टरच्या अधिकारात येतात, त्यांचं सर्व कामकाज, त्यामागचं राजकारण आणि या खाण माफियाचे राजकीय लागेबांधे, ते करताना बेकायदेशीर खाणी आणि त्यातनं जी वेगवेगळी खनिज द्रव्य असतील ती काढणे, तिचा सुद्धा काळाबाजार, सगळ्यावरचे टॅक्स कर चुकवणे आणि ते सर्व एकूण संघटितरित्या पण राजकीय आधारावर बिनदिक्कतपणे दिवसाढवळ्या करणे, आणि हे सगळं समजून उमजून त्याच्या विरुद्ध मी घेतलेली ॲक्शन हे आहे खाण माफियाशी युद्ध. खाणी चालू 270 पेक्षा जास्त, अधिकृत परवानगी फक्त 120, तरी त्यातले प्रत्यक्ष फक्त भरतायत रॉयल्टी 23. याचं कारण बहुतेक वेळा त्या खाणींचे मालक असतायत कोण्या ना कोण्यातरी पक्षांचे कार्यकर्ते, नेते. त्यांची मग कोणा ना कोणातरी लोकप्रतिनिधी असो, आमदार, खासदार, मंत्री यांच्याबरोबर उठबस असते. दुर्दैवाने ह्यामध्ये भ्रष्टाचार सुद्धा येतो हे निश्चित आहे. त्यामुळे प्रत्यक्ष सगळं काही सुरळीत चालू आहे अशा त्याचे प्रत्यक्ष काही कारवाया याच्यावर होत नाहीत. मी चित्र समोर आल्यावर अर्थातच ठरवलं की कारवाई तर करायची. तिथे मला दिसून आलं की सर्व खाण मालकांची एक संघटना आहे. अर्थातच त्यामध्ये बहुसंख्य होते ते काही माजी आमदारांसहित त्यावेळच्या विशेषतः सत्ताधारी पक्षांमधले नेते किंवा त्यांच्याशी जुळलेले कार्यकर्ते, पक्षांचे पदाधिकारी. तर मी पुणे जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये या खाण मालकांची एक बैठक बोलवली. त्या खाण मालक संघटनेचे जे मुख्य होते ते सुद्धा एक पॉवरफुल पण माजी आमदार होते. ते मी ही बोलवताना ते आमदार नव्हते, आधी होते. तर मी बोलवलेल्या या बैठकीला अर्थात खाण मालक आले. त्याला हे स्वतः माजी आमदार अध्यक्ष सुद्धा होते. आणि मी सर्वांचं स्वागत केलं, सर्वांना शुभेच्छा व्यक्त केलं आणि हा सगळा विषय सांगितला. पहिल्यांदा त्यावर बोलताना हे माजी आमदार म्हणाले की साहेब, तुम्ही बैठक बोलवली, चांगलं केलं, आमच्याकडे लक्ष देणारा, आमच्या विषयाकडे लक्ष देणारा अधिकारी आम्हाला भेटला, आनंद, हे सगळं पहिलं होतं. आणि जसा मग मी विषय मांडला की डेटा हे दाखवून देतोय की 270 खाणी आहेत पण 120नीच परवानगी. आत्ता मी तुमच्या वैयक्तिक विचाराला जात नाहीये, पण जो तो विचार करा. आणि तरी रॉयल्टी प्रत्यक्ष भरतायत 23च. तर मला या चित्रावर तुम्हाला काय म्हणायचंय सांगा. अख्ख्या बैठकीमध्ये असा सन्नाटा पसरला, एक शब्द नाही. आणि मग सांगितलं की आता मी मुदत देतोय, ज्या 270 त्यातले 150 बेकायदेशीर आहेत, मुदत देतोय 30 दिवसांची की नीट अर्ज करून परवानगी मागा आणि ती मिळताना आधी बेकायदेशीर खाणकाम केल्याचे दंड होणार. मी सांगितले तुम्ही रीतसर अजूनही ही संधी देतोय मी, तुम्ही रीतसर मागितलीत परवानगी तर दंड ठोठवताना जो माझा डिस्क्रिशन कायद्यात अधिकार आहे तो मी तुम्हाला एक शेवटची संधी देतो या नात्याने की परवानगीसाठीचे शुल्क ज्या काळात तुम्ही खाणकाम केलं, मी म्हणणार सांगितलं तुम्ही प्रामाणिकपणे सांगायचं आहे की आम्ही किती खनिज काढलं ते मी तुमच्या प्रामाणिकपणावर भरोसा ठेवून मान्य करणार आहे आणि ते आमच्या मेजरमेंट त्याची मोजमाप करता येतं, त्याचं इतकं भोळसटपणाचं नाही आहे की त्याची नीट मोजमाप पण करता येतं. त्याच्याशी जर टॅली झालं तर मी तुम्हाला त्याचं मूळचं शुल्क आणि कायद्याने मला तुम्हाला दंड करावा लागतो, पण मी शब्द दिला मी कमी करीन तुम्हाला दंड, 30 दिवसांची मुदत देतोय. बेकायदेशीर चालणाऱ्या 150 खाणी नीट अर्ज करून परवानगी मागा, नीट देईन, पण झालेल्या खाणकामाचं शुल्क आणि एक किमान दंड एवढं तुम्हाला भरावं लागेल, याची तुम्ही तयारी ठेवा. आणि ज्या 120 खाणी त्यातले 23 रॉयल्टी देत होते त्यातल्या 97 सुद्धा मुदत दिली की तुम्ही या ते आमच्या रेकॉर्डवर दिसेल कोणत्या कालावधीसाठी तुम्ही हे रॉयल्टी चुकवली आहे, तर मग दंड करता येतो. पण त्यांना पण मी शब्द दिला की तुम्हाला 30 दिवस मुदत देतोय, 30 दिवसात जर रॉयल्टीच आणून भरली तुम्ही ही मुदत देतोय की जे केलेल्या कामाच्या ज्या काळाची तेवढी रॉयल्टी, तर तेवढी जर रॉयल्टी भरली पुन्हा कायद्याने मला दिलेला स्वेच्छाधिकार, पण मी तुम्हाला शब्द देतो की मी दंड करणार नाही. 30 दिवसांची मुदत. 30 दिवसात एकही खाण मालक पुढे आला नाही, एकही, शून्य शून्य, 30 दिवसात एकही नाही. का आला नाही मला माहिती नाही. त्यांना कुठे असं वाटलं का की काही वेळा खोके पाकिट गोळा करायला काही अधिकारी एक वरकरणी आपण कसे कडक आहोत असं रूप दाखवून अशा मीटिंग घेतात आणि मग शांतपणे हळूच मागणं निरोप जातात, ज्याचे त्याचे खोक्यापेटी इत्यादी जमा झाली की सगळा विषय संपतो. माझ्या सुद्धानी माझी त्यावेळपर्यंतची प्रतिमा सुद्धा होती की हा यातला नाही, हे तुम्ही बोलायला पण जाऊ नका, उलटेलच अंगावर. पण मग आपले पॉलिटिकल कॉन्टॅक्ट आहेत, आपण सत्ताधारी आहोत, आपल्याला कोण काय करणार आहे, आपले हात वरपर्यंत पोचलेले आहेत आणि हे एक रुबाब करायची यांची असते पद्धत आणि यांना काय कुठे लक्षात असणार आहे काय, अतिरिक्त जिल्हाधिकारी म्हणून जबाबदारी इतक्या असतात त्याच्यात कुठे हे लक्ष देणार आहेत, 30 दिवसाची मी मुदत देतोय, असलं थिंकिंग असेल का मला माहिती नाही. किंवा राजकीय कॉन्टॅक्टमुळे आपण उद्या तशीच वेळ आली तर आवश्यक ते राजकीय दबाव वापरू, यहाँ तक की याला इथनं ट्रान्सफर ते असेल का मला माहिती नाही. एक दिसणारी वस्तुस्थिती आहे की दिलेल्या 30 दिवसात एकानेही 4 आणे सुद्धा रॉयल्टी भरली नाही, ना बेकायदेशीर खाणकाम करणारे ना कायदेशीर आहे पण रॉयल्टी भरलेली होते. 30 दिवस संपले, मी 31व्या दिवशी या सगळ्यांना नोटिसा दिल्या.
मोजून 31. आणि आता नोटिसा होत्या ज्याची शब्दरचना ही नीट होती की अशी अशी बैठक, हा हा कायदा, त्यातल्या ह्या तरतुदीनुसार बेकायदेशीर खाणींना नोटीस होती की मुळात तुम्ही परवानगी घ्यायला होती, घेतली नाही. आमच्या रेकॉर्डमध्ये हे हे दिसून येतं की या तारखेला सुरू केलं, आमच्या गणितानुसार तुम्हाला मी 30 दिवस दिले होते, आता तुम्ही ते भरली नसल्यामुळे आता बेकायदेशीर खाणकाम तर त्याचा गुन्हा, तो गुन्हा आहे आणि तो फौजदारी, तो पोलीसकडे नोंदवता येतो. तर मग आता कारवाई तुम्हाला मी 30 दिवस दिले होते बऱ्या बोलानी, तुम्ही नाही ना काही केलेलं नाही, आता पोलीस कारवाई, आता पोलिसात केस आणि फौजदारी स्वरूपाची कारवाई होईल. आणि ही जी तुम्हाला नोटीस आहे या अन्वये एक म्हणजे त्या खाणीची मूळची रॉयल्टी आणि आता कायद्याने मला दिलेली जास्तीत जास्त दंडाची तरतूद ही ठोठावली आणि यांना सगळ्यांना नोटिसा बजावल्या. बेकायदेशीर होते त्यांना ही नोटीस, आणि खाण कायदेशीर आहे पण रॉयल्टी भरत नव्हते अशा 97 खाणी त्यांना ही नोटीस की तुम्हाला 30 दिवस दिले होते, आता रॉयल्टी आणि तिच्यावर कायद्यानुसार असलेला सर्वात मोठा जास्तीत जास्त दंड असा तुम्हाला भरू. जे जिल्ह्यामध्ये खळबळ उडाली सर्व, हे सगळं प्रचंड होतं. मी म्हणालो तसं सगळं राजकीय एकूण नेते मंडळींशी संबंधित होतं. ही सगळी, आणि ही एका दिवशी होते सर, एकामागून एक, एकीकडे माझं समांतर बाकीचं काम, प्रशासकीय सुधारणा, साक्षरता चळवळ, गावात महिला मंडळ, गाव कचेरी, लोक न्यायालय, 90 दिवसाचं काम 7 दिवसात करण्याचे कार्य एकीकडे चालू होतं. असं ते उलगडत होती खाण माफियाशी युद्ध. त्यामध्ये जेव्हा मी या नोटिसा बजावल्या तेव्हा मला त्यावेळी खासदार होते अशोक मोहोळ, सत्ताधारी म्हणजे काँग्रेस पक्षाचे, सगळे त्यांना अशोक अण्णा म्हणून ओळखतात. आणि असं उंच तरतरीत अतिशय प्रसन्न व्यक्ती, खेळाडू घराणं सगळं, खेळाडू म्हणजे हे स्वतः उत्तम क्रिकेट खेळणारे, यांच्या नात्यातले स्वतः खेळलेत, हे महाराष्ट्र आणि भारताच्याही टीमकडनं खेळलेले अशोक अण्णा. तर त्यांचा मला फोन आला, साहेब भेटायचंय. तर अर्थातच लोकप्रतिनिधी या नात्याने त्यांच्या जागेचा पदाचा आदर केला पाहिजे म्हणून भेटायचे. ते बरोबर 2 खाण मालकांना घेऊन आले मुळशी तालुक्यातल्या, आणि आमच्या भेटीच्या वेळी आले आणि सौम्य बोलणं, शांत प्रसन्न बोलणं. ते म्हणाले की साहेब तुम्ही चालवलेली सगळी कारवाई बरोबर आहे, हे दोघांना मान्य आहे की त्यांची चूक झाली आहे, पण आता यातनं काही सुटका नाही का? म्हणजे अशोकांनाही माझ्याशी बोलत होते, हे काही यत्किंचित आहे, कुठेही गुरमी आहे, मी कोण आहे माहिती आहे का, मी खासदार आहे आणि माझी पवार साहेबाशी आणि त्यावेळेला असेल तर त्यावेळपर्यंत पंतप्रधान नरसिंहराव होते हे सांगतोय तेव्हा माझे त्यांच्यापर्यंत हात पोचलेले आहेत वगैरे नाही आहे. एकूण कायद्याने तुम्ही करताय ती कारवाई बरोबर. हे दोघं मला भेटायला आले होते. मीही त्यांना सांगितलं की मी कायदेशीर कारवाईच्या आडवं येणार नाहीये, पण कायद्याच्या चौकटीतच काही करता येईल असं आहे का? मी अशोक अण्णांनाही सांगितलं की अशी अशी मी मीटिंग घेतली होती, 30 दिवसाची मुदत दिली होती आणि एकानेही भरले नाही. मग मी फुल त्यावेळेला मी शब्द दिला होता, आता नाही तर आता फुल दंड असेल. मी अशोक अण्णांनी सांगितलं की आता नाही सुटका, आता फार तर या दोघांनी मी सांगितलेले ते मूळचे दंडासहित असेल तर खाण तीही कायद्यानुसार, पण त्याला म्हणतात नियमानुकूल करून देणे, रेग्युलराईज, तेवढं मी सांगू शकतो, पण अन्यथा दंड भरायला लागेल. आणि अशोक अण्णांनी सुद्धा त्यावर काही अजिबात काही राग करणे वगैरे नाही, उलट मग त्यांनी त्या दोघांनाही सांगितलं, त्यांनी त्यानुसार खाण जे रॉयल्टी आहे आणि दंड आहे तोही पूर्ण भरला आणि मग नियमानुसार मी त्यांच्या खाणी नियमानुकूल करून दिल्या. ॲक्च्युली अशोक अण्णांशी माझे आता आजपर्यंत ऋणानुबंध आहेत उत्तम उत्तम. म्हणजे आता ते सक्रिय राजकारणात नाहीत, त्यांनी आता शिक्षणाला आणि मुख्यतः गरीब वर्गातल्या मुलांसाठी शाळा काढण्याचं आजही ते वेळोवेळी मला बोलवतात आणि मी आनंदाने आणि माझं कर्तव्य म्हणूनही तिथे जातो. प्रशासन नियमबद्ध कठोर चालवणे म्हणजे माणसं तोडणे असा त्याचा अर्थ असत नाही. हे फक्त स्किल आहे तुमचं काम चालवण्यातलं, तोंड फाटकं नाही पाहिजे. तुम्ही तुमच्या अधिकाराच्या रुबाबात समोरच्याला अपमानास्पद, समोरच्याचं, आणि हे कोणाला की जो येऊन तो बोलतोय ना तुमच्याशी नीट, तुका म्हणे ऐशा नरा मोजोनी माराव्या पैजारा, कोणाला करायचं जो स्वतः तो गुरमी दाखवेल, मग येतं करता, मग येतं, मग तुका म्हणे ऐशा नरा येतं करता. पण हे जे की माणसंही त्याद्वारे जोडली गेली पाहिजेत. तर अशोक अण्णांनी हे सांगितल्यावर केलं, बाकीच्या सगळ्यांच्यावर होती कठोर कारवाई. मला कळलं माझ्या सूत्रांमधून की त्यांनी स्वतः एक वेगळी मीटिंग घेतली की आता याच्यावर काय करायचं, आणि मग त्यांनी ठरवलं की माझ्या वरची ऑथॉरिटी या बाबतीत, तर त्यांचं नाव अतिरिक्त आयुक्त, ॲडिशनल कमिशनर, हे महसूलचे आयुक्त, पुण्याच्या आयुक्तालयामध्ये त्यांचं ऑफिस असतं आणि कलेक्टरच्या आदेशावर अपील करण्याचे अधिकार आहेत, ते अपील ह्या अतिरिक्त आयुक्तांकडे जातं. आणि मग या सर्व खाण मालकांनी मिळून ठरवलं की आता अपील मग अतिरिक्त आयुक्तांच्याकडे जायचं. आणि त्यांनी ते आता ज्याला नोटीस दिली त्यांनी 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 वैयक्तिक जायचं असताना निर्णय संघटनेचा जरी असला तरी प्रत्येकाने अपील करावं लागतं. पण कोणी एक पहिला गेला आणि एक दिवशी ऑफिसमध्ये मी काम करत असताना माझ्यापाशी अतिरिक्त आयुक्तांचा आदेश पोचला की माझ्या या आदेशाला स्थगिती, स्टे, माझ्या या आदेशाला स्थगिती. तर हे थोडं माझ्या सगळ्या कारवाईला खो घालणारा, पायबंद घालणारा होता ना.
बेकायदेशीर खाणी आणि कायदेशीर असले तरी रॉयल्टी भरतच नाही आहेत, त्यांच्यावर मी कायद्याच्या चौकटीत ती सुद्धा नीट 30 दिवसांची मुदत देऊन आणि नीट शब्द की जो रेकॉर्ड केलाय मिनिट्समध्ये आहे तरी त्याच्यावर अतिरिक्त आयुक्त, कारण त्यांना अधिकार आहेत, ते माझी वरची ऑथॉरिटी, त्यांना अधिकार आहेत, माझ्या ह्याच्यावर स्टे. तसं मला जरा धक्का होता. आणि पुढच्या 2-5 दिवसात लक्षात आलं की धाड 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 स्टेच्या ऑर्डर्स येणं चालू झालं. म्हणजे आता ही सिस्टीम बसली की जा तू तिकडे, तू जिल्ह्यामध्ये काही कारवाई करायला जा, ज्याच्यावर केली त्यांनी उठायचं आणि वरिष्ठाकडे जाऊन अपील की माझ्या ऑर्डरला स्टे. आणि या अतिरिक्त आयुक्तांनी माझ्या या खाणकाम मालकांच्या बेकायदेशीर कृत्यांवर ॲक्शन घेताना स्टे देण्यामध्ये वापरलेले शब्द होते की अतिरिक्त जिल्हाधिकाऱ्यांनी काढलेले सर्व आदेश एकाच शब्दारचनेतले आहेत, फॉर्मॅट एकाच शब्दरचनेतले आहेत. याचा अर्थ आहे की ते प्रत्येकाला तो आदेश करताना ॲप्लिकेशन ऑफ माइंड कायद्यातला शब्द येतो की त्या त्या केसला तुम्ही नीट मन बुद्धी लावून पास केलेला आदेश असायला पाहिजे. तर तो आता ही शासकीय पद्धत आहे आणि तो फॉर्मॅट येतो आणि त्याच्यामध्ये नीट त्या खाण मालकाचं नाव, त्याचा नीट सर्व्हे नंबर, कोणती खाण, किती माल, आम्ही त्याचं मेजरमेंट, त्याचे हे येतं बरं का सगळा तपशील. पण ते अतिरिक्त आयुक्त माझ्या प्रत्येक आदेशाला स्थगिती देत होते आणि त्याच्यामध्ये त्यांची शब्दरचना होती की हे सगळे आदेश एका सेम शब्दरचनेमध्ये काढलेले आहेत. याचा अर्थ अतिरिक्त जिल्हाधिकाऱ्यांनी स्वतंत्रपणे कायदा आणि मनबुद्धी लावलेली नाही, ॲप्लिकेशन ऑफ माइंड, सबब स्थगिती. आणि मग पुढे सुनावणी आणि मग पुढे माहिती असतं की तारीख पे तारीख, वर्षानुवर्ष आणि प्लस आणखी काही याच्या व्यतिरिक्त काय शब्द बोलून मी माझं तोंड खराब करत नाही. मला आता प्रश्न पडला की आता याच्यावर काय करायचं, मी करायला निघालो जे करतोय त्याच्यावर, म्हणजे म्हणतोय त्याच्यावर स्थगिती. म्हणून मी एक अतिरिक्त आयुक्तांना एक अधिकृत पत्र लिहिलं, फॉर्मल अधिकृत पत्र लिहिलं. मी त्या पत्रामध्ये मांडलेला मुद्दा होता की ही अशी अशी मी जिल्ह्यामध्ये कारवाई करतोय, ती या या कायद्यानुसार आणि या या, त्याला मी कार्यपद्धती ही की जी कायद्यानुसार आहे. तर मी पत्रामध्ये विनंती लिहिली होती की या माझ्या आदेशावर जर अपील आलं तर माझं पण ऐकून घेतलं जावं, म्हणजे मग तुम्ही स्थगिती देण्यापूर्वी माझं म्हणणं ऐकून घेतलं जावं अशी माझी विनंती आहे, असं मी त्यांना पत्र पाठवलं. 2 दिवसात त्यांचं मला एक भयंकर कडक खरमरीत आणि बोचरे शब्द वापरणारं सुद्धा पत्र आलं. त्यांच्या पत्राचा आशय होता की तुम्हाला काय प्रशासन कळलेलं दिसत नाहीये, कळलं असतं तर वरिष्ठांना तुम्ही या प्रकारे आदेश दिले नसते. मी तुमची वरची ऑथॉरिटी आहे आणि तुमच्या आदेशाला स्टे द्यायचा का नाही हे मी ठरवायचं आहे, तर तुम्ही हे म्हटला नसतात, असं या अर्थाचं आणि खरमरीत पत्र. मग अर्थात मी शब्दांची सुद्धा योग्य मर्यादा सांभाळून पण मी पण उलटं पत्र दिलं की प्रशासन आणि कायद्याचं मूळचं सूत्र आहे सर्व बाजू ऐकून घेणे.
आणि तुम्ही जर माझ्या आदेशावर स्थगिती देत असाल तर माझी बाजू ऐकून घेणे तुमचं काम आहे तो, आणि ती मला माझा हक्क आहे. माझ्या म्हणण्याचा टोन होता, मला अक्कल शिकवू नका, प्रशासनाची मला मी करतोय ती कारवाई कायद्याच्या चौकटीतली आहे. आणि मग मी दुसऱ्यांदा जे दिलेलं उत्तर होतं ना त्यामध्ये मी त्यांच्या लक्षात आणून दिलं की माझ्या स्थगिती आदेशाला, माझ्या कारवाईला स्थगिती आदेश देताना तुम्ही जो आदेश त्याच्यात मुख्य कारण देताय की ॲप्लिकेशन ऑफ माइंड, ते न करता एक समान शब्दरचना सर्व काळ वापरून आदेश दिलाय, ही तुमची शब्दरचना सुद्धा सर्व स्थगिती आदेशांना समान आहे, असं मी स्पष्टपणे त्यांना त्यांच्या पत्रामध्ये बोलवून दाखवलं. आणि मग ते वरिष्ठांनाही वरिष्ठ असतात, आणि एकदा जर क्लिअर आहे की मी करतोय ती कारवाई कायद्यानुसार आहे, तुम्ही त्याला खो घालताय आणि सगळीच कारवाई बंद पडणार, तर त्याच्यामुळे त्याच्यावर गेलो. आता मग त्याचा माझ्यापाशी असतो उपाय की मग मी जिल्हा न्यायालयात जायचं या सगळ्याबद्दल. आणि मग पण म्हणजे मग आता गोष्ट काय झाली की आता अतिरिक्त जिल्हाधिकारी अतिरिक्त आयुक्ताच्या विरुद्ध जिल्हा न्यायालयामध्ये सुद्धा जातोय. पण माझ्या या आक्रमक पावित्र्यानंतर अतिरिक्त आयुक्तांनी हात आखडता घेतला, मग आमची भेट झाली, ती चांगल्या वातावरणात झाली, ती हसत खेळत, ती समोर चहा घेऊन, आणि नंतर त्यांनी स्थगिती आदेश देणंही बंद केलं. आणि आधीचे जे दिलेले होते त्याला जी काही मुदत असते, 7 दिवस असते सर्वच, ती संपल्यानंतर त्यांनी ते नूतनीकरण केले नाही. आणि मग मी माझी ही सर्व कारवाई पूर्ण केली, तरी त्यामध्ये अंतिमतः 92 खाणी अशा निघाल्या की ज्यांनी शेवटपर्यंत तरीही काही करायला नकार दिला. मग कायद्याचं तर्कशुद्ध टोक आहे, ती खाणी जप्तच होतात. तर मी जिल्ह्यातल्या 92 खाणी जप्त सुद्धा केल्या. आणि मग कायद्यानुसार त्यांची लिलावाची पद्धत आहे, त्यांचा किंमत ठरवायची असते, एक शास्त्रीय पद्धत आहे आणि त्याचा लिलाव पुकारायचा असतो. तर मी या खाण माफिया विरुद्धचं युद्ध करून अंतिमतः 92 खाणी जप्त करून त्यांचे लिलाव सुद्धा केले. आणि मला वाटतं हे म्हणणं वावगं ठरणार नाही की हे खाण माफियाशी सुद्धा युद्ध प्रशासन जिंकू शकलं. जरी एक अश्रू पुसायास आला, तरी जन्म काहीच कामास आला.